नमस्कार मित्रांनो, pm किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना याची ई के वाय सी तुमची झालेली आहे की नाही हे सुद्धा व्हेरीफाय करून बघणे गरजेचे आहे. तसेच बरेच शेतकऱ्यांची ई के वाय सी कंप्लीट नसल्याकारणाने त्यांना pm किसान योजनेचा हप्ता हा देखील मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण pm किसान योजनेची ई के वाय सी ही कम कंप्लीट झालेली आहे की नाही, तसेच तुमची के वाय सी झालेली नसेल तर के वाय सी कशी करायची आपण हे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करा आणि सर्च बारमध्ये pm किसान असे टाका. pm किसान असे टाकल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर इथे तुम्ही बघू शकता pm किसान सन्मान निधी ही वेबसाईट एक नंबरलाच वरती दाखवत आहे. तर या वेबसाईटला क्लिक करून घ्या. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. जर तुमच्या अजून या योजनेमध्ये नवीन रजिस्ट्रेशन केले नसेल तर नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचे याचा व्हिडिओ मी इन स्क्रीनला लावलेला आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून बघू शकता. तसेच डिस्क्रिप्शनमध्येही याची लिंक मी दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवरही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर ई के वाय सी करण्यासाठी दोन नंबरला ई के वाय सी हा ऑप्शन दिलेला आहे. तर ई के वाय सी या ऑप्शनला क्लिक करा. ई के वाय सी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही परत नवीन पेजवर रिडायरेक्ट होणार आहात. तर ई के वाय सी ही ओ टी पीद्वारे करण्यासाठी तुमच्या आधार कार्डला तुम तुमचा मोबाईल नंबर हा लिंक असायला पाहिजे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार सेंटरवर जाऊन तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक करून घ्यायचा आहे. तर नवीन पेज ओपन झाल्यानंतर इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली हिरव्या रंगामध्ये सर्च हा ऑप्शन दिसत आहे, तर सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. सर्च ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर E K Y C is already done म्हणजेच तुमची के वाय सी अगोदर झालेली आहे असा तुम्हाला मेसेज दिसेल. परंतु तुमची ई के वाय सी जर झालेली नसेल तर तुम तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे खाली तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करताच तुमची ई के वाय सी ही कंप्लीट होऊन जाईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.